Free.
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 Free. Free. Free.
Free.
Free. Free. Free.
तर काय फ्री? तर फ्री आहे पुणे मेट्रोचा One Pune विद्यार्थी पास. ही ऑफर आहे पंचवीस जुलै ते पंधरा सप्टेंबरपर्यंत, ज्यासाठी तुम्हाला फक्त दोनशे रुपयाचा रिचार्ज करावा लागेल आणि अ, तुमचं ओळखपत्र आणि आधार कार्ड घेऊन तुम्ही हा पास कोणत्याही मेट्रो स्टेशनवरती मिळवू शकता. आणि त्याचसोबत ह्या पासवरती तुम्हाला प्रत्येक प्रवासामध्ये तीस टक्के सवलत मिळेल.